या विषयावर सर्वजण आपण बोलला आहात. ज्या दिवशी 1 तारखेला आंदोलन झालं त्या दिवसा बराचसा भाग ताईनं सांगितला आहे. ज्या दिवशी मी त्या दीक्षाभूमीमध्ये मुक्कामाला होतो, ज्या दिवशी दीक्षाभूमीमध्ये मी मुक्कामाला होतो तो दिवस होता 1, दिनांक 1.
सूचना द्या, सूचना. समजलं काही?
हा, तर हा विषय घेत असताना त्या ठिकाणी या स्मारक समितीने सगळीकडे कुलप लावून घेतले होते साहेब. मध्ये झोपण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. तर पाऊस यायला होता, भंतेजीचे निवास रूम मोकळी होती, तिथं पण गळत होतं आणि त्या ठिकाणी जेवणाची सुद्धा कोणी व्यवस्था करायला तयार नव्हतं. ही परिस्थिती होती. आम्ही मुक्कामाला थांबलो, आम्हाला जेवणाची खंत नव्हती. जे बरेचसे मित्र मैत्रिणी माझे आले होते तिथं आंदोलनामध्ये, तेवढे सुद्धा तिथंच मुक्कामाला होते. जवळजवळ 45 लोक आम्ही मुक्कामाला होतो. आणि त्या ठिकाणी रात्रीचे 11:30 वाजता एक लाईट थोडं जेवण केलं आणि नंतर त्या ठिकाणी झोपण्यासाठी व्यवस्था नसल्यामुळे भंतेजीला विनवणी करून ते हॉल रिकामा करून मागितला, पाऊस यायला म्हणून. ही परिस्थिती होती. या ठिकाणी आंदोलन होत आहे, हे आंदोलन जिथं मुक्कामाला आहे तिथले पोलीसवाले बाहेर काढत आहे, तुम्ही निघून जा. ही परिस्थिती होती, ती सुद्धा आपण पार केली आहे. आणि त्या ठिकाणी एवढंच लक्षात आलं, आपण बरेचसे विषय घेतले, परंतु महत्वाचा विषय आहे, जो निधी दीक्षाभूमीमध्ये जमा होतो त्याचा लेखाजोखा कोणालाच माहित नाही, कोणालाच माहित नाही. खड्ड्याबद्दलचा विषय आजपर्यंत 20 दिवस झाले त्यांनी हाताळलेला नाही. आणि ज्या दिवशी 1 तारखेला आंदोलन घडलं त्याच्यापेक्षा 10 पटीनं जास्त जनसंख्या मी नांदेड जिल्ह्याचा आहे, किनवट तालुक्याचा आहे. त्या माझ्या तालुक्यातून, माझ्या जिल्ह्यातून जास्तीत जास्त संख्येने ज्या दिवशी समिती निर्णय घेईल त्या दिवशी जास्तीत जास्त संख्येने या दीक्षाभूमीच्या ग्राउंडमध्ये मी या नागपूरमध्ये आणून दाखवण्याचा सर्वोत्तम 100% प्रयत्न. आणि याचा जो काही कालावधी असेल तो कालावधी 30 तारीख राहील. आदरणीय भीमराव साहेब 5 तारखेला आले होते, त्या दिवशी सुद्धा मी या ठिकाणी या दीक्षाभूमीच्या प्रांगणामध्ये साहेबांच्या सोबतच होतो. आपण पाहिलं असेल व्हिडिओ, कारण साहेबांनी सांगितलं होतं की उमरे याच लागते म्हणून मी आलोच होतो. साहेबांशी सुद्धा मी चर्चा केली होती. ती जेसीबीची गोष्ट होती, ती सुद्धा साहेबांना माहित आहे, मी फोन केला होता. कारण जेसीबी अडवली होती, खूप मोठा पराक्रम झाला, ताईने सांगितलं, मी त्याच्यावर बोलणार नाही. आणि आता जो दुसरा विषय आहे की भारतीय बौद्ध महासभेच्या नावाने ही जागा करायची आहे. ही ग्राम शाखेमध्ये बऱ्याच जागा आहेत.
तर त्या सुद्धा आपण भारतीय बौद्ध महासभेच्या नावाने, मी तर माझ्या तालुक्यातल्या जवळजवळ 45 गावच्या जागा भारतीय बौद्ध महासभेच्या नावाने केल्या आहेत. म्हणून या स्मारक समितीला काढण्यासाठी जे काही प्रयत्न करता येईल ती शाखा करेल, त्यामध्ये माझं समर्थन आहे. आणि बौद्ध गयाच्या आंदोलनामध्ये जो काही त्या ठिकाणी ठरणार आहे त्या ठिकाणी मी माझ्या तालुक्यातील जिल्ह्यातील जनता घेऊन जाणार आहे बौद्ध गयामध्ये. आणि पुढील जो विषय आहे या ठिकाणी थांबतो, कारण वेळ होत आहे. सर्वांना जय भीम.